आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
तालुक्यातील रड्डे गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीची यात्रा अठरा व एकोणीस एप्रिलला होत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रड्डे निंबोणी रोडवर लक्ष्मी देवीचे भव्य असे मंदिर आहे. चैत्र महिन्यातील चैत्र पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी देवीची यात्रा भरते. बुधवारी देवीची पालखी स्नान करण्यासाठी माचणूर येथे भीमा नदीला जाते. त्यानंतर शुक्रवारी अठरा एप्रिलला सकाळी आठ वाजता गावच्या वेशीमध्ये वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात देवीच्या पालखीचे आगमन होते. त्यानंतर देवीच्या नैवेद्याचा कार्यक्रम होतो. यात्रेनिमित्त बाहेरगावी असणारा नोकरवर्ग उपस्थित राहतो. या गावातील लग्न होऊन बाहेरगावी गेलेल्या लेकी देखील आवर्जून उपस्थित असतात. माहेरच्या लेकींना नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखले जाते. तसेच या यात्रेसाठी सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई आदी भागातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. शनिवारी सायंकाळी देवीच्या पालखीचा छबिना निघतो. याच वेळेस पालखी पुढे शोभेचे दारुकाम करून यात्रेची सांगता केली जाते. या लक्ष्मीदेवी मंदिराचे तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये समावेश व्हावा अशी ग्रामस्थ व भाविकांची मागणी आहे. वरील तीन ते चार दिवसांचा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी लक्ष्मीदेवी यात्रा महोत्सव समिती व सर्व ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.